तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हिंदकेसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर अ, बुरकवडी या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर विचारूया दादांना आजचं नियोजन कसं असणार आहे. नमस्कार दादा, किती वाजता निघाले होते
नमस्कार. चार वाजता निघालो होतो.
आणि इथं किती वाजता पोहोचले?
आत्ताच आलो, दहा मिनटं झाले.
तर मित्रांनो, बकासुर सकाळी चार वाजता निघाला होता व आत्ताच आला. तर दादा, कोणाबरोबर पाहणार आहे आपला बकासुर?
दहा दहा पक्ष म्हणून.
तर मित्रांनो, स्वर्गीय पंढरीशेठ फडके विगर पनवेल दादा सरकार यांचा पक्षा, त्याच्याबरोबर आपल्याला बकासुर पळताना दिसणार आहे. दादा, आता सर्जाचं कसं नियोजन असणार आहे? कारण अं, सर्जा बैल अ- अख्ख्या पोरांमध्ये आपल्या वैभव मामा असतील, तुम्ही असतील, तुमचे भाऊ असतील, तर कसं नियोजन असणार आहे त्याचं?
काय बैल फक्त बिनजोडलाच पळतो, मैदानात नाही आणि जास्त त्याला.
त्या दिवशी कालच्याच बाईटमध्ये मामाने सांगितलं की बिनजोडचा बादशाह म्हणून त्याला ओळखलं जातं आणि बिनजोडला त्याचं खूप स्टार आहे, त्याबद्दल काय सांगसान?
हां. नाही, बिनजोडला पळतो तो, पाऊस काळातच पळतो फक्त बैल. जरा उन्हाच्या त्रासामुळे बैल जरा हे होतो.
तरी दादा, आपल्या सर्जेने तरी सलग किती बिनजोडचा मानकरी ठरलाय?
एक दोन महिन्यात एक पंचेचाळीस बिनजोड केले होते त्यांनी, न कोणती बिनजोड पडता सलग पंचेचाळीस विन.
तर मित्रांनो, सर्जा नक्की कोणाचा तर अं, हे कोणाला माहीत नव्हतं. तर आज या बाईट अं, माध्यमातून कळतंय की सर्जा हा प्रथमेश मोरे यांचा आहे व वैभव मामा असतील यांचा आहे. तर अं, दादा, पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.